स्मार्ट सिटी अंतर्गत सोलापूर शहरात 1000 कोटींचा खर्च झाला, पण सोलापूरकरांची स्वच्छ व नियमित पाण्याची मूलभूत गरज अपूर्णच राहिली. 25 वर्षांपासून शहराचा पाणीपुरवठा विस्कळीत असून नागरिकांना सध्या 5-6 दिवसाआड पाणी मिळते. शहरातील 2.25 लाख कुटुंबापैकी 2 लाख कुटुंबासमोर पाण्याचे तब्बल 9 ते 10 लाख बॅरल दिसतात. तेच बॅरल डेंग्यूचे डास उत्पत्तीचे मुख्य ठिकाण बनल्याने 12 महिने सर्वसामान्यांना जीव मुठीत धरून जगावे लागत असल्याची विदारक स्थिती सोलापूर शहरात आहे. सोलापुरातील लोकप्रतिनिधींसह आजी माजी नगरसेवक, नोकरदारांच्या घरात पाणी शुद्धीकरणाच्या स्वतंत्र यंत्रणा आहेत. मोठमोठ्या अपार्टमेंट, बंगल्यातही पाणी साठवण्याची स्वतंत्र व्यवस्था आहे. मात्र 220 झोपडपट्ट्यांमधील 5 लाख लोकांना मिळेल तेच पाणी प्यावे लागते. सार्वजनिक नळ बंद केल्याने 5-6 दिवसाआड मिळणारे पाणी ते लोक बॅरलमध्ये साठवतात. अनेक निवडणुका झाल्या, पण हातावरील पोट असलेल्यांच्या मुबलक स्वच्छ पाणी, पुरेशी वीज आणि 2 वेळचे पोटभर जेवण या माफक अपेक्षा पूर्ण झालेल्या नाहीत. त्यामुळे दरवर्षी झोपडपट्ट्यांमधील लोक मलेरिया, डेंग्यू अशा आजारांचे पहिले बळी ठरतात. अशी विदारक स्थिती स्मार्ट सिटीत आहे. लोकांच्या घरासमोरील बॅरेल भरून ठेवण्याची पद्धत नियमित पाणी पुरवठ्याशिवाय बंद होणार नाही. त्यासाठी लोकप्रतिनिधी किती पाठपुरावा करतात याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे.